नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आता आज आपण दशांश अपूर्णांक हा धडा शिकणार आहोत. तर दशांश अपूर्णांक म्हणजे काय, तर ते पहिल्यांदा आपण बघूया. आता अपूर्णांक म्हणजे काय, तर अपूर्णांक म्हणजे अपूर्ण अंक. काय? अपूर्ण अंक म्हणजे कसं बघा की समजा 1 आहे, 2 आहे, 5 आहे, 10 आहे, हे कसे आहेत? पूर्ण अंक आहेत. हे काय आहेत? पूर्ण अंक आहेत. परंतु अर्धा, पाऊण, दीड, अडीच, साडेतीन, साडेचार हे कसे आहेत? अपूर्णांक आहेत. म्हणून आपल्याला आज काय शिकायचंय? अपूर्णांक शिकायचंय. अपूर्णांक म्हणजे जे अंक पूर्ण नाहीयेत. पण अपूर्णांक कुठला शिकायचा आपल्याला? तर दशांश अपूर्णांक. दशांश म्हणजे काय? दश म्हणजे 10, दश म्हणजे 10 आणि अंश म्हणजे भाग. तर 10चा भाग काय म्हणायचं याला? 10चा कितवा भाग आहे हे आपल्याला शिकायचंय. म्हणजे दशांश अपूर्णांक आपल्याला शिकायचा आहे. उदाहरणार्थ बघा, 8 5/10. आता आपल्याकडे काय आहे? हा एक अपूर्णांक आहे. हा काय आहे? अपूर्णांक. आता याच्यामध्ये बघा, 8 हा पूर्ण आहे. 8 कसा आहे? पूर्ण आहे. परंतु पुढे काय लिहिले आहे? 5/10. पुढे काय लिहिले आहे? 5/10. हा काय आहे? हा अपूर्णांक आहे आणि हा पूर्णांक आहे. परंतु आपल्याला काय करायचंय? दोघांनाही मिळून एक संख्या अशी लिहायची आपल्याला की जी आपल्याला दशांश अपूर्णांक या पद्धतीनं लिहायची. मग आता काय करायचं बघा, 8 पूर्ण आहे म्हणून 8 लिहून घ्यायचं. 8 पूर्ण आहे म्हणून 8 लिहून घ्यायचं आणि पुढे एक दशांश चिन्ह द्यायचं, असं एक छोटंसं टिंब द्यायचं आणि पुढं 10 पैकी 5 भाग घेतले. 5/10 म्हणजे काय आहे? 10 पैकी आपण काय घेतलेले आहे? फक्त 5 भाग घेतलेले आहेत. म्हणून पुढे काय लिहायचं आहे? इथं 5 लिहायचं आहे. म्हणजे काय झालं बघा, हे आहे 8.5 दशांश आणि याला काय म्हणायचं? 8 दशांश चिन्ह 5. याचं वाचन कसं करायचं बघा, याचं वाचन असं करायचं, 8 पूर्णांक 8.5 दशांश, 8.5 दशांश. म्हणजे काय बघा, 8 पूर्ण आहेत, 8 पूर्णांक आणि 5 दशांश. आणि याला कसं वाचायचं बघा, याला या पद्धतीने वाचायचं आपण, 8 दशांश चिन्ह 8 दशांश चिन्ह 5. हे कसं वाचायचं? 8 दशांश चिन्ह 5. आणि हे कसं वाचायचं? 8.5 दशांश. आणि लक्षात? आणि अंक 8 पूर्ण आहे, 8 पूर्ण झाला म्हणून त्याच्या पुढे जो अपूर्णांक लिहायचा आहे आपल्याला, त्यासाठी हे दशांश चिन्ह आपल्याला इथं द्यावं लागतं. आलं लक्षात? आता अजून एक उदाहरण घेऊया आपण. 20.3 दशांश, 20.3 दशांश. हे वाचायचं कसं बघा, 20.3 दशांश, 20.3 दशांश. परंतु हेच आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये कसं लिहायचं आहे बघा, 20 आणि दशांश चिन्ह 3, 20 दशांश चिन्ह 3. म्हणजे काय करायचं, 10 काढून टाकायचा आणि पुढे एक टिंब द्यायचं आणि हे 3 इथे लिहायचे. 20 दशांश चिन्ह 20 दशांश चिन्ह 3. या पद्धतीनं हे आपण दशांश अपूर्णांक हा लिहायचा आहे. आलं लक्षात सर्वांच्या? तर आता आपण काय करूया, उदाहरण संग्रह 36 सोडवूया. काय लिहिले बघा, खालील अपूर्णांक दशांश पद्धतीत लिहा आणि वाचा. तर आता बघा, आपल्याला अपूर्णांक दिलेला आहे. काय अपूर्णांक आहे? 3.9 दशांश, 3.9 दशांश. हा आपल्याला काय करायचं आहे, दशांश पद्धतीत लिहायचं आहे. दशांश पद्धत म्हणजे टिंब देऊन लिहायचं आहे आपल्याला. तर बघा, 3 आहे तसेच लिहिले आपण, 3 काय केले आहे तसेच लिहायचे आणि पुढं टिंब द्यायचं आहे. आणि टिंब दिल्यानंतर 10च्या वर कोणता अंक आहे बघा, 9 आहे, तो अंक इथे लिहायचा आहे आपल्याला. म्हणजे हे काय झालं, आणि हे वाचायचं कसं बघा, 3 दशांश चिन्ह 9. बघा, 3 दशांश चिन्ह 9, 3 दशांश चिन्ह 9 या पद्धतीने हे वाचायचं आहे. आता पुढचं उदाहरण बघा, 1 पूर्णांक म्हणजे 1 पूर्ण आहे आणि 4 दशांश, 1.4 दशांश. आता हे आपल्याला दशांश पद्धतीत लिहूया आपण. तर कसं लिहिणार बघा. तर काय करायचं, एक आहे तसंच लिहून घ्यायचं आपल्याला इथं, त्याच्या पुढं एक दशांश चिन्ह द्यायचं, एक टिंब द्यायचं असं, आणि वरती जो 4 आहे तो आकडा 4 तसाच लिहायचा आहे. काय लिहिला आपण? 4 आकडा लिहिला. मग आता हे वाचायचं कसं बघा, 1 दशांश चिन्ह 4. काय लिहायचं तिथं, कसं वाचायचं बघा, 1 दशांश चिन्ह 1 दशांश चिन्ह 4, 1 दशांश चिन्ह 4, 1 दशांश चिन्ह 4 या पद्धतीने हे वाचायचं आहे. तर आपण काय केलं, या अपूर्णांकांना दशांश अपूर्णांकामध्ये बदललं आणि त्याचं वाचन कसं करायचं हे लिहिलेलं आहे आपण. आता आपण या उदाहरण संग्रहातली 2 उदाहरणं इथं सोडवलेली आहेत. बाकीची तुम्ही तुमच्या मनानं तुमच्या घरी तुमचे स्वतःचे स्वतः तुम्ही हे उदाहरणं सोडवायचे आहेत. तर आता आपण ते थांबूया. तुम्ही काय करायचंय, भरपूर अभ्यास करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.